आज आपण बघणार आहोत अगदी मऊ लुसलुशीत कागदासारखे पातळ गव्हाच्या पिठाचे मांडे कसे करायचे. घरच्या घरी थोडाफार जुगाड करून मस्त असे बिना डागाचे मांडे कसे बनवायचे यासाठी खास सिक्रेट टिप्स मी इथे सांगितलेले आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग या खास रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मांडे बनवण्यासाठी लोकवन गव्हाचा वापर केलेला आहे. या गव्हाचे मांडे मस्त तयार होतात. 3 कप गव्हाचं पीठ चाळून घेतलं. गव्हाचं पीठ बारीक असलं पाहिजे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि 1 टीस्पून साखर घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर थंड नॉर्मल पाण्याने हे पीठ सैलसर असं मळून घ्यायचं. सुरुवातीला पिठाचा गोळाच तयार करायचा आहे. त्यानंतर तेलाचा हात लावून हे पीठ जे आहे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता सुरुवातीला सैलसर असा पिठाचा गोळा तयार केला. तर असं पीठ मळण्यासाठी इथे मला 3 कप गव्हाच्या पिठासाठी मला 2 कप पाणी लागलं. त्यानंतर 2 टेबलस्पून तेल घेऊन आता हे पीठ जे आहे एकदम सॉफ्ट आपल्याला बनवून घ्यायचं आहे. बघू शकता आता सुरुवातीला हे पीठ आपल्याला चिकट दिसतंय, पण जसं जसं तेल यामध्ये मुरतं हे पीठ चांगलं असं मऊ तयार होतं, सॉफ्ट तयार होतं. आता हे पीठ झाकून कमीत कमी 1 तासाने जास्तीत जास्त 2 तासासाठी असंच ठेवून द्यायचं. तर आता बघूया मांडे करण्यासाठी काही सिक्रेट टिप्स. तर मांडे करताना गॅस खूप खराब होतो, यासाठी ॲल्युमिनियम फॉईलचा वापर करायचा. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे त्याप्रमाणे ॲल्युमिनियम फॉईल गॅसवर लावून घ्यायचं, त्यामुळे गॅस अजिबात खराब होत नाही. त्यानंतर दुसरी एक टीप आहे की इथे आपल्याला 2 तव्याचा वापर करायचा आहे मांडे बनवण्यासाठी. तर बघू शकता मी खाली एक डोसा तवा ठेवलेला आहे, त्यावर दुसरा एक लोखंडी तवा उलटा करून ठेवलेला आहे आणि आता याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तवा थंड असतानाच तेल लावून घ्यायचं आहे. तर 2 तवे वापरल्यामुळे काय होतं, डबल लेअरचा आपला तवा तयार होतो आणि त्यामुळे आपले मांडे अजिबात जळत नाहीत, बिना डागाचे छान मऊ तयार होतात. तर ही टीप नक्की वापरा. तुम्ही दुसऱ्या तव्याऐवजी कढई देखील वापरू शकता. आता हे पीठ भिजत कंप्लीट 2 तास झाले. परत हाताला थोडंसं तेल लावून या पिठाला मळून घ्यायचे. मस्त असं पीठ भिजलं की ते चांगलं लवचिक तयार होतं आणि त्यामुळे मांडेही छान तयार होतात, अजिबात फाटत नाहीत. तर आता छोटे छोटे पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि पीठ जे आहे झाकून ठेवायचं, अजिबात त्याला हवा लागता कामा नये. तर पिठाचा गोळा घेतला की लगेचच ताटातलं पीठ हे झाकून ठेवायचं. तर आता पिठाचा गोळा मी तयार करून घेतला. आता याला मी गव्हाचं कोरडं पीठ लावत आहे. हवं तर तुम्ही तेलाचा वापर देखील करून चपाती लाटून घेऊ शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चपाती लाटून घ्यायची. त्यानंतर चपाती हातावर घेऊन हातावरच थोडी थापून घ्यायची आहे. या हातावरून त्या हातावर अशी गोल गोल फिरवायची. त्यानंतर दोन्ही हातावर घेऊन दोन्ही हाताच्या कडेने ही rumali roti किंवा हा मांडा अशा पद्धतीने आपल्याला मोठा करायचा आहे, पसरवायचा आहे. बरोबर दोन्ही हाताच्या कडेने गोल गोल फिरवायचा म्हणजे छान त्याला मोठा आकार येतो. त्यानंतर तव्यावर घालायचा आहे. तर आता इथे आपला तवा ज्या आकाराचा आहे तेवढ्याच आकाराचा मी मांडा किंवा rumali roti तयार केलेली आहे. याला लगेचच टिश्यू पेपरच्या सहाय्याने किंवा कापडाच्या सहाय्याने तेल लावून घ्यायचं. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि मोठ्या आचेवरच हा मांडा जो आहे आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
साधारण अर्ध्या मिनिटानंतर बाजू पलटी करायची आणि दुसऱ्याही बाजूला तेल लावून घ्यायचं. अशा पद्धतीने टिश्यू पेपर किंवा कापडाच्या सहाय्याने सगळ्या बाजूने दाबून भाजून घ्यायचा आणि लगेचच याच्या घड्या घालायच्या आहे. rumali roti किंवा मांडा जो आहे घड्या घालत भाजावा लागतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घडी घालत हलक्या हाताने दाबून घ्यायचा म्हणजे लवकर भाजला जातो आणि मोठ्या आचेवरच रुमालाप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घड्या घालत हा मांडा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे छान मऊ लुसलुशीत राहतो, अजिबात कडक वातड होत नाही. तर इथे आपण फक्त गव्हाच्या पिठाचे मांडे केलेले आहेत, अजिबात मैदा वापरलेला नाहीये, तरी देखील आपले मांडे छान मऊ लुसलुशीत तयार झालेले आहेत. तर मांडा बनवताना आपण त्या पिठामध्ये साखर का टाकली, तर साखर टाकल्याने मांडा चांगला खुसखुशीत तयार होतो, चवही चांगली लागते आणि पिठालाही लवचिकपणा येतो, थोडासा चिकटपणा येतो, ज्या कारणाने मांडा फाटत नाही. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने घडी घालून मांडा भाजून घ्यायचा. हा मांडा भाजायला फक्त 1 ते 1.5 मिनिट लागतो. अशाच पद्धतीने मी सगळे मांडे बनवून भाजून घेतलेले आहेत. बघू शकता अजिबात डाग पडू न देता छान असे मांडे इथे आपले तयार झालेले आहेत. तर तुम्हाला पाहता क्षणी समजत असेल की किती मऊ लुसलुशीत झालेले आहेत, एकदम कागदासारखे पातळ आहेत. तुम्हाला मांडे हातावर बनवायला जमत नसतील तर तुम्ही अगदी कागदासारख्या पातळ चपात्या मोठमोठ्या आकाराच्या करून त्या देखील भाजून घेऊ शकता, अगदी मांड्यासारख्याच तयार होतात. तर आता मांडे खूप आकाराने मोठमोठे असतात, पुरणाचे मांडे केले जातात. हे आपण साधे गव्हाच्या पिठाचे मांडे केलेले आहेत. हे नॉनव्हेज चिकन मटन सोबत किंवा रसासोबत आमच्याकडे विदर्भामध्ये आवडीने खाल्ल्या जातात. तर आपल्याकडे घरामध्ये मोठं मांडरान वगैरे नसतं, तर अशा पद्धतीने आपण कढई किंवा तव्याचा वापर करून देखील मांडे बनवू शकतो. चवीला एकदम तसेच लागतात, फक्त आकाराने लहान असतात. आणि मी जे तुम्हाला 2 तव्याची ट्रिक सांगितलेली आहे ती ट्रिक वापरून तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने मांडे बनवून बघा. एकदम मस्त चवीचे आणि दिसायलाही सुंदर असे मांडे तयार होतात. मांडे तयार झाले की ते सुती कापडामध्ये किंवा टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून ठेवायचे, म्हणजे अजिबात कडक होत नाहीत. तर मी दाखवलेल्याप्रमाणे ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली तुम्हाला आजची माझी ही रेसिपी हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन सोप्या उपयोगी रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. धन्यवाद.